तर नमस्कार मित्रांनो, फार्मिंग गुरु यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वात पहिल्यांदा स्वागत. आणि आज आम्ही चाललो आहे तणनाशक मारायला, कारण की आता लाईन येते 9:30ला. आणि हे बघा, आता मी माझ्या डोक्यावरती टाकी आहे आणि आम्ही आता हे गवत झालेलं आहे संत्र्यामध्ये, बघू शकता तुम्ही आपण. हे बघा, अशा प्रकारे आम्ही चाललो आता नेले हे न्याय घ्या, हे टाकी ठेवायले आणि त्याच्यात पाणी भरायला. त्या बाद त्याच्यामध्ये राऊंडअप मारणं आहे, ते पण 41% आला आहे. आणि टाकी दोन पंप आणलेले आहे आम्ही, दोन जणं आलेलं आहे आम्ही, दोघं जण. मी म्हणजे माझा मित्रच आहे तो फवारा मार गोपाल भाऊ साबळे आणि मी रितेश विनोद शांबरे. आम्ही आता फवारा मारणार आहे. तर तणाचा रिझल्ट पण दाखवणार आहे तुम्हाला त्याच्यानंतर. आणि तेच झाल्यानंतर लगेच आपण सफरचंदांचा पण दाखवू की खत आपण काल दाखवलेलं आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये की खत कशाप्रमाणे मिश्रण केलं आहे ते, तो पण व्हिडिओ टाकलेला आहे आम्ही. त्यानंतर परत एक व्हिडिओ टाकू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.